नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
प्रादेशिक जलसंधारण अधिकारी मृदा व जलसंधारण विभाग येरवडा पुणे सगळेच अधिकारी गैरहजर. अतुल खूपसे पाटील यांच्या कार्यालयाला अगरबत्ती लावून पूजा करून आंदोलन. मुख्यमंत्र्यांनी जलसंधारण कार्यालयात लक्ष घालण्याची केली विनंती. परत अधिकारी गैरहजर राहिले तर पंचिंग मशीन देऊन करणार आंदोलन. प्रादेशिक जलसंधारण अधिकारी पुणे सी के कलशेट्टी, जिल्हा संधारण जलसंधारण अधिकारी पुणे सुजाता हंडे या कार्यालयात दुपारी एक वाजता एक शिपाई सोडला तर एकही अधिकारी आणि क्लार्क उपस्थित नव्हते. जनशक्ती शेतकरी संघटनेचे अतुल खुपसे शेतकऱ्यांच्या कामासंदर्भात गेल्या आठ दिवसांपासून चकरा मारत आहेत, पण त्यांना हाच अनुभव येतोय आणि म्हणून अतुल खुपसे यांनी आंदोलनातून पंचिंग मशीन गिफ्ट देण्याचं आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. यावेळी त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
या ठिकाणी गेल्या अनेक अ, दिवसापासून शेतकऱ्याच्या कामासाठी आम्ही अनेक हेलपाटे मारले, परंतु इथं एकही अधिकारी उपस्थित नाही. जिल्हा जलसंधारण अधिकारी हंडे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.